Amalner seven न्यूजच्या सुपरफास्ट बातमीपत्रात आपले स्वागत. शहराच्या प्रथम नागरिक व लोकनियुक्त नगराध्यक्ष पुष्पलता साहेबराव पाटील व माजी आमदार साहेबराव पाटील यांनी लुटला क्रिकेट खेळण्याचा आनंद. येथील मंगळग्रह मंदिर परिसरात राज्यस्तरीय क्रिकेट स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. या स्पर्धेचे उद्घाटन माजी आमदार पाटील व नगराध्यक्षा सौ पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी उपनगराध्यक्ष विनोद लांबोळे, नगरसेवक संजय पाटील, अमरवारी आदी उपस्थित होते. आईच्या वाढदिवसाच्या निमित्ताने कळमसरे येथील मुलांनी सैनिक निधीसाठी केली पाच हजार रुपयांची मदत. व्यवसायाने डॉक्टर असलेल्या आपल्या आईच्या म्हणजेच डॉक्टर मालतीबाईंचा पंच्याहत्तरावा वाढदिवस धुमधडाक्यात साजरा करण्यात आलाय. मोठा मुलगा रमाकांत महाजन हिंदी चित्रपट सृष्टीत कला दिग्दर्शक आहेत, तर लहान बंगलोर येथे कार्यरत आहेत. त्यांनी आईच्या वाढदिवसाचे निमित्त साधत पुलवामा घटनेच्या पार्श्वभूमीवर पाच हजार रुपयांची मदत सैनिक निधीसाठी केली. तहसीलदार देवरे यांच्याकडे याबाबतचा धनादेश जमा करण्यात आलाय. ताडेपुरा भागातील असंख्य युवकांनी जिल्हाध्यक्ष उदय वाघ यांच्या उपस्थितीत आज भाजपात प्रवेश केलाय. यावेळी शहराध्यक्ष शीतल देशमुख, चंद्रकांत कंखरे, उमेश वाल्ले उपस्थित होते. यावेळी उदय वाघ यांनी तरुणांचे स्वागत केले व संघटन शक्तीमुळेच भाजपा नंबर वन असल्याचे यावेळी सांगितलंय. प्रांताधिकारी व तहसीलदार यांना अमळनेरकरांचा सहृदयी निरोप. प्रांताधिकारी संजय गायकवाड यांची धुळे येथे तर तहसीलदार प्रदीप पाटील यांची चांदवड येथे बदली झाल्याने परमपूज्य साने गुरुजी मोफत स्पर्धा परीक्षा केंद्र व शिवशाही फाउंडेशनच्या संयुक्त विद्यमाने निरोप समारंभ आयोजित करण्यात आला होता. यावेळी प्राध्यापक येसोमाळी, गटशिक्षण अधिकारी अशोक बिऱ्हाळे, व्ही ए पवार, उमेश काटे, जयेश काटे, निरंजन पेंढारे आदी उपस्थित होते. शहरातील प्रख्यात वकील अनिल गंगाराम पाटील यांचा शनिवारी चोपडा येथे कार अपघातात मृत्यू. त्यांच्यावर रविवारी पारोळा तालुक्यातील जन्मगावी अंत्यसंस्कार करण्यात आले. त्यांच्या अचानक जाण्याने अनेकांनी व्यक्त केली हळहळ. श्री क्षेत्र कपिलेश्वर येथे आजपासून यात्रोत्सव. महाशिवरात्रीपासून होतो यात्रोत्सवाला सुरुवात. या पुरातन जागृत देवस्थानाचा जीर्णोद्धार अहिल्याबाई होळकर यांनी केला होता. भारतीय जैन संघटनेच्या जिल्हाध्यक्षपदी अमळनेरातील विनोद जैन यांची निवड. विनोद जैन यांनी शहराध्यक्ष असताना महत्त्वपूर्ण कामगिरी केल्याने त्यांच्यावर जिल्ह्याची जबाबदारी सोपवण्यात आली आहे.